श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस खूप आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याच सेवेकरांना, बऱ्याच स्वामी भक्तांना असा प्रश्न असतो का nityaseva कशी करावी, माझ्याकडनं nityaseva होईल का, nityaseva रोज कशी करायची, हा मोठा प्रश्न पडलेला असतो. स्वामी सेवा करत असताना माझ्याकडून कोणती चूक होईल का, माझ्याकडून nityaseva झालीच पाहिजे, असे बरेच प्रश्न स्वामी सेवेकरांना पडले असतात. सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठली सेवा केल्याने कुठले फायदे हे पण बघणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील एक ओवी वाचून दाखवते. ती चौदाव्या अध्यायातली आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, ते येणे सर्व सर्व पावार्थ. या ओवीमध्ये असे सांगितले आहे, श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनापासून जपले असता स्वामी आपल्याला जपतात, स्वामी आपल्यावर निरंतर लक्ष ठेवून असतात. स्वामी आपल्याला जे जे हवं आहे, जे जे आपल्या आयुष्यात आपण मागितलेलं आहे किंवा तुम्हाला काय पाहिजे हे स्वामी आपल्याला त्या त्या क्षणाला देत असतात. हा श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे, षडाक्षरी मंत्र, स्वतः स्वामींनी सिद्ध केलेला मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही जपले असता तुम्हाला आयुष्यात कुठलीही कमी पडत नाही. तर हे झालं आपलं नित्यसेवातील. नित्यसेवामध्ये प्रथम आपल्याला हेच करायचं आहे का आपल्याला मनोभावे स्वामींचं नाम नामस्मरण करायचं आहे, नाम उच्चारायचं आहे. तर ते किती वेळा उच्चारायचं आता पुढे बघूया. आपल्याला स्वामी मठातनी अकरा माळी जपायला सांगतात. श्री स्वामी समर्थ या नामानी अकरा माळी जपायला सांगतात. तर अकरा माळी का जपायला सांगतात? आपल्या मागे आपल्याला जेव्हा स्वामी मठात जातो तेव्हा आपल्याला अकरा माळी करा म्हणून सांगतात. अकरा माळी माळी आपल्याला कशासाठी करायची आहे? अकरा माळी आपल्या माग आपल्यासोबत आपल्यामध्ये असे सहा षडऋतू असतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर ह्या षडऋतूसाठी आपल्याला ह्या सहा माळी जपायच्या आहे, जेणेकरून ते आपल्यापासून लांब जावे, दूर जावे. त्यामुळे आपलं मन निर्मळ होऊन जाईल, स्व स्वच्छ होऊन जाईल, साफ होऊन जाईल. प्रत्येकासाठी आपण चांगला विचार करू यासाठी आपल्याला ह्या सहा माळी जपायच्या असते. त्यानंतर चार माळी पित्रासाठी, आईसाठी, वडिलासाठी व गुरुसाठी असे आपल्याला हे चार माळी जपायचे आहे, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभेल यासाठी आपल्याला ह्या चार माळी जपायच्या आहे. त्यानंतर राहिलेली एक माळ ती आपल्याला स्वतःसाठी जपायची आहे. आपलं गुरुबळ वाढावं, आपलं जे ध्येय आहे स्वामीच्या चरणी लीन व्हायचं आहे किंवा आपल्याला भक्तीमध्ये अधिक अधिक वर जायचं आहे, त्या सर्वासाठी म्हणजेच काय, म्हणजे आपलं गुरुबळ वाढावं यासाठी ही शेवटची आणि अकरावी माळ आहे. आता इतकी सोपी आणि सरळ आपल्याला भक्ती आहे. फक्त एक षडाक्षरी मंत्र घ्यायचा आहे आपल्याला आणि अकरा माळी जपायचे. ही अकरा माळी जप जेव्हा करतो आपण तेव्हा आपली खूप मोठी सेवा घडत असते आपल्या हातनं. नुसतीच दोन मिनिटातनी अकरा माळी आपल्याला वडायच्या नाहीये. अकरा माळी आपण जर दोन मिनिटात वडत असेल तर फक्त आपण मनी मागे सरकवतो ही आपण आपल्या डोक्यात घ्यायचं आणि म्हणायचं आज माझी सेवा घडली नाही, आज माझ्याकडून स्वामींचं नामस्मरण झालं नाही हे आपण स्वतःच मनन चिंतन करायचं व आपल्या मनाला सांगायचं का हे बरोबर नाही आहे, आपण हे काय केलेलं आहे ते चुकीचं आहे, जेणेकरून तुम्ही एक तरी माळ मनापासून कराल. तर हे झालं आपलं अकरा माळीचं. जे काही करायचं आहे आपल्याला मनोभावे करायचं आहे, मनापासून करायचं आहे, अनन्य भावाने करायचं आहे. बघा, या मंत्रामागे एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगू इच्छिते. महाराजांचे, स्वामी महाराजांचे परमभक्त बाळाप्पा महाराज, त्यांना हा मंत्र सुचला तेव्हा ते हा मंत्र सतत म्हणत होते. तर काय झालं, बाळाप्पा महाराजांचं खूप पोट दुखत होतं, अतिशय पोट दुखत होतं. तर त्यांना असं कळालं की आपल्या पोटामध्ये एक छोटीशी विषाची पुडी अडकलेली आहे, ती जर बाहेर काढ निघायची असेल, ती जर निघणार असेल तर तुम्हाला सव्वा कोटी जप करायचा आहे. तर सव्वा कोटी जप करणे, मग कुठला जप करायचा, कुठल्या देवाचा करायचा? तर कोणी म्हणत होतं ग्रामदेवतेचा जप करा, कोणी म्हणत होतं आप तुमच्या कुलदेवतेचा जप करा. त्यांनी मग तो जप चालू केला, सव्वा कोटी जप झाला पण काहीही फायदा झाला नाही. बाळाप्पा महाराजांचं पोट काही बसलं नाही. त्यानंतर भल्या पहाटे बाळाप्पा महाराज उठले व स्वामी समर्थ स्वामींपुढे जाऊन बसले व म्हण मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा निरंतर जाप करू लागले. तेव्हा स्वामींनी मान हलवून होकारा दिला की उत्तम, हा जप कर. मग त्यांना सांगितले काळ्या मारुती मंदिरात जा व हा सव्वा कोटी जप कर. तेव्हा श्री रामदास स्वामी श्री रामदास स्वामींनी मारुती स्थापना केली होती, तेव्हा काळ्या मारुतीची स्थापना अक्कलकोटामध्ये केली होती. तिथे बाळाप्पा महाराज गेले, एकांतात बसून सव्वा कोटी जप केली. त्या क्षणाला पाहता तर काय एवढा मोठा चमत्कार झाला. बाळाप्पा महाराजांच्या पोटातून ती छोटूशी विषाची पुडी बाहेर पडली. त्या क्षणाला हा मंत्र, षडाक्षरी मंत्र, बाळाप्पा महाराजांना एवढा प्रचंड हे झाला का त्यांनी ह्या मंत्राचा लौकिकपणा सगळ्यांना सांगायला सुरुवात केली. म्हणून हा मंत्र बीजमंत्र झाला व आपल्यापर्यंत सिद्ध मंत्र होऊन आपल्यापर्यंत आला. तर हा मंत्र आपण निरंतर प्रत्येक क्षणाला जर म्हणता आला तर खूपच चांगलं. ज्याचं अंतःकरण स्वच्छ राहतं तेव्हा तो प्रत्येक क्षणाला हा मंत्र जाप करत असतो. त्याच्या मनात हृदयात स्वामींचा वास असतो, म्हणून तो प्रत्येक क्षणाला श्री स्वामी समर्थ या नामाने प्रत्येक श्वासागणित तो नामस्मरण करत असतो. आता सम महाराजांचा सर्वात आवडता ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ महाराजांच्या खूप जवळचा आहे, तो हृदयात आहे त्यांच्या. तर हा ग्रंथातला क्रम क्रमपाठ तीन तीन तुम्हाला रोज अध्याय घ्यायचा, एक दोन तीन आज घेतले, उद्या चार पाच सहा असे तुम्हाला रोज अध्याय घ्यायचे आहे. हा ग्रंथ महाराजांचा खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे. तुमच्या जीवनाचं सोनं करणारा, तुमच्या जीवनात कुठलीही कमी न ठेवणारा, तुमच्या जीवनात मी सांगेल तितकं कमी आहे हो, इतका हा ग्रंथ उत्तम आहे, इतका हा ग्रंथ आहे की त्याचं मला शब्दात पण तुमच्या पुढं मांडता येत नाही, एवढा हा ग्रंथ आहे. अलौकिक ग्रंथ तुम्ही म्हणू शकता. या ग्रंथाचं वर्णन कोणीही करू शकत नाही, असा हा स्वामींचा ग्रंथ आहे. तर या ग्रंथातले रोज जर तुम्ही तीन अध्यायाचं पठण केलं असता तुमच्या आयुष्यात कुठल्याही गोष्टीचं कमी राहत नाही. एक झालं नामस्मरण, दुसरं झालं आपल्याला तीन अध्याय रोज घ्यायचेच आहे बरं. स्वामीचरित्र अध्यायातनी चौदाव्या अध्यायातनी एक ओवी आहे, स्वामीचरित्र वाचिता ऐकता जाईल सगळे दोष. या ओळीचा अर्थच असा आहे की तुम्ही जेव्हा जेव्हा स्वामीचरित्र वाचता, जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामीचरित्र ऐकता तेव्हा तुमच्यामधील दोष नाहीसे व्हायला लागतात. बघा, ऐकल्याने एवढा फायदा आहे तर वाचल्याने किती फायदा आहे बघा. भक्ताचे नऊ प्रकार आहे असे म्हणतात. कोणी भक्ताचे नऊ प्रकार आहे, त्यातनी श्रवण भक्ती. श्रवण भक्ती ही सगळ्यात चांगली भक्ती आहे. जरी कोणाला वाचता येत नसेल, कोणी भगिनी आपल्या शिकलेल्या नसतात, तर त्यासाठी त्यांना श्रवण भक्ती ही सर्वोत्तम भक्ती आहे. जो कोणी गुरुचरित्र ऐकतो किंवा गुरुसारामृत जरी ऐकतो तरी त्याच्या जीवनातील बरेच दुःख कमी होतात असेही म्हटलं जातं. गुरुमाऊली म्हणजे स्वामी महाराज हे आपली माऊली आहे, आई आहे. तर आईच्या आईच्या सेवेसाठी कुठली अट नाही, कुठलेही बंधन नाही, फक्त मनोभावे ही सेवा करायला पाहिजे. आई आपल्या मुलांना जपत असते, तसेच स्वामी माऊली आपल्यालाही जपत असते. स्वामी स्वामी महाराजांनी कधीही सवळं पाळलं नाही. त्यांनी कधीही सवळं कोणाला सवळं आहे मन मठात येऊ नको असंही म्हटलेलं नाही. स्वामी महाराजांनी फक्त आणि फक्त आपल्या भक्तातील भक्ताच्या मनातील मनोभाव ओळखला, त्याची प्रीती ओळखली आणि आपल्या महाराजांवर जे काही त्यांची निष्ठा आहे ती बघितली. कधीही त्यांनी सवळं बघितलं नाही. हे आपल्या लक्षात असू द्या. कामना धरुनी भजती त्याची मनोरथ होती पूर्ती. म्हणजे जे कोणी कामना धरून, म्हणजे बरेच प्रश्न असतात भक्तांचे, कुठले कामना धरून जर तुम्ही ही करत असाल तर त्याची मनोरथ नक्की पूर्ण करतात स्वामी. एवढे स्वामीची आपल्यावर कृपादृष्टी असते. स्वामींपुढे एखादे काम बोलले ते नक्कीच होते, ते तुम्ही नक्की करून बघा. स्वामींपुढे एखादी मनोकामना बोला ती स्वामी नक्कीच पूर्ण करतात. स्वामी आपल्या भक्तांना कधीही खाली हाताने जाऊ देत नाही. मनोकामना न धरता सुद्धा तुम्ही जर काही हे nityaseva जर करत असाल तर कैवल्य प्राप्ती करून देतात स्वामी महाराज. कैवल्य प्राप्ती म्हणजे तुमच्या जीवनात कुठलीही कमतरता ठेवत नाही, उणीव ठेवत नाही, एवढे स्वामी महाराज कृपाळू आहे. गुरुपौर्णिमेला प्रत्यक्ष महाराज प्रत्यक्ष महाराज आपल्याला गुरुपद देतात. आप आपण तेव्हा अनन्य भावे त्यांना शरण जायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. तेव्हा आपण असं म्हणायचं आहे की स्वामी महाराज तुम्हीच माझे आई, वडील, भाऊ, बहीण सगळं माझे तुम्हीच आहात. त्यांना आपण असं मनातून सांगायचं आहे का आजपर्यंत माझा रस्ता चुकलेला होता, मी आतापर्यंत भटकलेलो होतो, पण आता मला योग्य चरण भेटलेले आहे, त्यासाठी मी तुम्हाला शरण आलेलो आहो असं म्हणून आपण त्यांना पूर्ण शरण जायचं आहे. आणि या भावनेने आपण गुरुपद घ्यायचं आहे. आपण गुरुशी एकनिष्ठ राहायचं आहे. आपल्याला गुरुपद स्वीकारायचे आहे. व स्वामींचं असं पण आहे, देवे षोडश उपचारिता दंभे षोडश उपचारी पूजिता परप्रिय नव्हेची समर्था, भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी. म्हणजे स्वामीला षडोपचार पूजा करा, तुम्ही खूप पूजा करा, छान फुले वाहा, खूप काही नैवेद्य दाखवा, पण तुमच्या मनात जर शुद्धीकरण नसेल, मनात जर तुमच्या इतरांसाठी जर द्वेष भावना असेल तर स्वामी ती पूजा कधीही स्वीकारत नाही. पण तुम्ही एक बेलाचं पान जरी, एक फूल किंवा अनन्य बेल जरी नसेल, कुठल्याही झाडाचं एक पान जरी तुम्ही अर्पण केलं असता स्वामींना, तुळशीपत्र जरी अर्पण केले असता, ती पूजा स्वामी स्वीकारतात. कारण की त्यांना तुमचं अनन्य भाव पाहिजे आहे, तुमचं शुद्ध अंतःकरण पाहिजे आहे. हे सगळ्यात पहिले आपण लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला जप करायचं आहे, आपल्याला स्वामी चरित्र वाचायचं आहे, पण याआधी आपल्याला मनाची शुद्धीकरण करायचं आहे. दंभ, लोभ, माया, मत्सर हे आपल्या मागं असणारच आहे. मीही सुटलेलं नाही, तुम्ही कोणीही याच्यातून सुटलेलं नाही आहे, पण आपल्याला हळूहळू करून यापासून दूर ठेवायचं आहे की माझं ते माझंच, मला लोकांचं नकोय. ही भावना आपल्या मनात ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला आपण गुरुचरणी लीन होऊ. स्वामी भक्ती खूप साधी, सरळ आणि सोपी आहे. फक्त त्यात तुम्हाला उतरता आलं पाहिजे, मनोभावे करता आले पाहिजे. स्वामी आपल्याला मुलासप्रमाणे जपतात, फक्त आपल्याला त्यांचा दास व्हायचा आहे. एकदा जर तुम्ही दास झाले तर त्यांच्या प्रीतीची अशी हलकी झुळूक तुम्हाला लागून जाते की तुम्हाला कळतही नाही आपण कसं काय अलिप्त झालोय, कसं काय आपण एवढ्या भक्तीत रुजू झालोय हे आपल्याला कळतही नाही. केवढं सोपं आहे बघा, काहीच करायचं नाही आहे. षडाक्षरी मंत्र अकरा माळी जपायचे आहे, पण मनोभावी जपायचे आहे. दुसरं, आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे तीन क्रमशः तीन अध्याय घ्यायचे आहे. त्यानंतर एक tarak mantra घ्यायचा आहे. एवढी सोपी तुमची नित्यसेवा आहे, खूप सोपी आहे, सरळ आहे. एक अध्याय वाचायला किंवा तीन अध्याय वाचायला कमीत कमी एक दहा मिनिटं लागतात. खूप छोटे अध्याय आहे, पण ते मनोभावे वाचा. एक महाराजाच्या त्यातनी लीला दिलेली आहे, त्या लीला ऐकताना तुम्ही दंगून जाता, मनापासनं ते ऐकता आणि मनापासनं तुम्हाला ते नंतर स्वयंपाक करताना, कुठलंही काम करताना तुम्ही ते आठवू लागता. तेव्हा जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी आठवू लागसाल तेव्हा तुम्ही स्वतःच बघा, तुम्ही त्या स्वामी सेवेत लीन होत असता. तुम्हाला बघा, एखादी गोष्ट लहानपणची असो कधी असो आपण विसरत नाही, तसंच हे स्वामीचे पण तुम्ही विसरणार नाही. प्रत्येक क्षणाला तुम्हाला आठवत राहील. हीच तुमची स्वामी सेवा होय. चला तर मग आता निरोप घेते. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तेही विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तत्पूर्वी vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे माझे असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत. सतत स्वामी नामात राहा. स्वामी श्री स्वामी समर्थ हा अखंड नामजाप चालू ठेवा. पुन्हा भेटूया अशा छानशा छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.